नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मला आज बघा रानात यायला तीन वाजलेत. आता तुम्हाला पण नवल वाटन, तीन वाजता हिच्या कोणी यायला आलं होतं रानात. पण करणार काय, मस्त रोज रानात रोज रानातली कामं चालूच आहेत, एकही दिवस काम संपत नाही. आणि आत्ता पित्तरपाट चालू आहे, तर त्यात आज चौथ भरणी, म्हणजे जे गेल्या वर्षी जे म्हणजे आता गेलेले लोक आहेत ना, तर आमच्या इकडं ती चौथ भरणी करतात. म्हणजे एक महिना जरी पडला ना तरी भरणीला मिळवून टाकतात. काहींच्या तिकडं वर्षश्राद्ध असतं, म्हणजे ते वर्षभर वर्षश्राद्धच घालतात, चौथ भरणी वगैरे काय नसते. आमच्याकडे ही चौथ भरणी करावंच लागते आणि त्याच्यानंतर मग वर्षश्राद्ध कधी असेल तेव्हा करतात. तर तिकडंच गेले होते, आमचे मामा सासऱ्यांची चौथ भरणी होती. गेल्या वर्षी गणपती बसायचे त्या दिवशीच वारले होते, मग त्यामुळं आज त्यांची भरणी होती, तर मी तिकडंच गेलते. यायला तीन वाजले बघा. आता पाहुणे रावळ्यांच्यातून तर काही येता येत नाही. एक तर रोज रानातच, रोज म्हणजे रान घर रान घर, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. कुठल्या पाहुण्या रावळ्यांकडे जाणं होत नाही, काय नाही, कायम काम काम करूनच सगळं राहून जातं. आणि मग असं कधी गेलं अशा कार्यक्रमात गेलं की गाठ पडते, मग त्यातून पटकन येता येत नाही, तिथं वेळ जातोच. तर धन माझं राहिलं ते एक पाच सहा सारं, तर तेवढं आज आता झालं असतं दिवसभरात. मला सकाळपासून असते तर म्हणजे उरकलंच असतं. आता काय विलाज नाही आहे. आता काय होईन, सहा वाजेपर्यंत ते टिपून घेते, एक हो दोन हो सारा, तर तेवढं टिपून काढायचं. आणि गवत पण नाही एवढं, असं लवाळा हे आहे, उतळ पातळ गवत आहे, तर उरकन मला काय होईन ते. म्हणलं चला घरी थांबून नाही जमायचं, काय का होईना थोडंफार करून आलं तरी फरक पडतो ना, तेवढंच वजं हलकं आपलंच होतंय. उद्या तरी आपल्यालाच यावं लागतंय आणि आज तरी आपल्यालाच यायचंय. मग म्हणलं आज काय होईन ते होईन, उद्याच्याला राहिलेलं येईन काढायला. आणि मग लगेच खादगी टाकून भिजवून टाकलं म्हणजे ह्याचं कामच मिटतं. एखादं औषध हे मारलं की झालं, मग ह्याला परत बघायच नको. काढायला झाली आता अशी अशी वाढली, म्हणजे एवढी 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 झाली. गड्डीला यायला किती दिवस लागणार, एक दहा बारा दिवस लागतील काढायला, तेवढ्यात जाईन बघा दहा बारा दिवसांनी कोथिंबीर. आणि कोथिंबीर बी बघा किती छान आहे, सगळी एका लाईनीत आली का नाही, म्हणजे अशी हाताने लावल्यासारखी आली. पण तुम्हाला तर मी दाखवलं होतं, ह्याचं पेरणी यंत्रानेच पेरून घेतलं होतं.
त्याच्यामुळं चांगलं धन उगवलं. बारीकपणे वाटलं लय पातळ होते का काय, आता फसतोय डाव आपला, कारण की पहिल्यांदाच आम्ही पेरणी यंत्राने पेरून घेतलो होत, नाही तर पहिलं आम्ही आधी हाताने फेकायचो आणि पाळी टाकायचो. पाळी टाकून सार काढायचो, नाही तर मग भिजवाय पाट पाण्याने भिजवायचं असेल तर सार काढायचो आणि जर स्प्रिंकलर हाताळायचं असेल तर नुसती पाळी टाकायचो. मग पहिल्यांदाच पेरले तर ते चांगलं आलं धन, म्हणजे असं एकदम चमक दिसते त्याला, हिरवंगार आहे, काही अडचण नाही, छान उगवले. फक्त आता बाजाराने साथ दिली पाहिजे. सध्या आत्ता तर बाजार अजिबात नाही, एक पाच दहा रुपये आहे, कधी पाच कधी दहा, म्हणजे कमी जास्त कमी जास्त होते. बाजार काही टिकून राहीना. मग दसऱ्यात नवरत्नात किंवा दसऱ्यापर्यंत जर बाजार वाढले तर वाढू शकतात, नाही तर मग असंच राहते बाजार, काय सांगता येणार नाही पुढचं. असो, जे काय असेल आपल्या नशिबात ते होईल, त्याला कोणाचाच विलाज नाही. तर चला घेऊ द्या टिपून आता मला आजच्या दिवसाचा एवढाच व्हिडिओ. बाय.